पेणच्या सुमतीबाई देव विद्यालयात ज्ञानेश्वरी पठण विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ज्ञानेश्वरी पारायणमध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्या, वारकरी संप्रदायातील ज्ञान यासह इतर गोष्टींची इतिवृत्त माहिती दिली विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांनी केली वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक पद्धतीची वेशभूषा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील सकाळ एनआयई आणि सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ आयोजित ज्ञानेश्वरी पठण कार्यक्रमाचं आयोजन पेण येथील सुमतीबाई विदेव माध्यमिक विद्यालय या शाळेत करण्यात आलेलं होतं. यावेळी या शाळेतील इयत्ता पाचवी ब मध्ये शिकणारी विद्यार्थिनी स्पृहा सागर मोडक हिने संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत ज्ञानेश्वरीचं पारायण पठण केलं. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी उत्सव दिनाचा औचित्य साधून सकाळ एनआयई आणि सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ यांच्या विद्यमानं विद्यार्थ्यांसाठी सामूहिक ज्ञानेश्वरी पठण संस्कार आणि विचारांची दिशा हा उपक्रमाचं आयोजन राज- राज्यभर करण्यात आलं. या अनुषंगानं पेणच्या सुमतीबाई देव माध्यमिक विद्यालयातही सामूहिक ज्ञानेश्वरी पठण कार्यक्रम करण्यात आले. या निमित्तानं या शाळेची इयत्ता पाचवी मधील विद्यार्थिनी स्पृहा सागर मोडक हिने संत ज्ञानेश्वरी पठण करत असताना उपस्थित विद्यार्थिनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. तर शाळेच्या शिक्षिका नीता ठाकूर यांनी ज्ञानेश्वरी पारायणमध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्या, वारकरी संप्रदायातील ज्ञान यासह इतर गोष्टींची इतिवृत्त माहिती विद्यार्थ्यांना दिली. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या विचारांचा आणि ज्ञानेश्वरी ग्रंथातील मूल्यांचा परिचय करून देणं, विद्यार्थ्यांच्या संस्कार, विचारशीलता आणि मराठी भाषेचा अभिमान निर्माण करणं हाच उद्देश ठेवून या दिनानिमित्त विद्यार्थ्यांकडून ज्ञानेश्वरी ग्रंथातील निवडक ओव्या सामूहिकरित्या पठण करण्यात आल्या. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक संदीप भोर, प्रशासन अधिकारी आर आर पाटील आदींसह शिक्षकेतर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक पद्धतीच्या वेशभूषा करून आलेले होते. पेण प्रतिनिधी किरण बांधणे.
ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष, तिची मूर्ती सुवेश. पद तेथ वर्णवपु निर्दोष मिरवित असे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची देखा काव्यनाटका तेची निर्धारता सकौतुका त्यांची रुणझुणती क्षुद्रघंटिका अर्थध्वनी नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचितपदे माजिरी रत्ने भली तेथ व्रासादिकांच्या मती तेची मेखळा मिरविती चोखाळपणे झळकती पल्लव सडका देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणूनी विसंवादे धरिती आयुधे हाती.